माझा असं एक फोटो काढ ना. धर.
फोटोचं महत्वाचं आहे की इथं.
हा मग फोटो काढ, मग बोलू, आपल्याला टाइमच टाइम आहे.
तुला येऊन जाऊन ते आलं ना फक्त फोटोच पाहिजे.
मला इन्स्टाला पोस्ट करायला लागतं तिथं, इथून काढ की जरा, आणि चांगला काढ जरा प्रेमाने.
ते सांगितलं तुला, आलं ना फक्त फोटोच पाहिजे की तर प्रेमाने बोलाय नको.
कायमच बोलतो ना आपण. कसा आला? चांगला आला?
लय भारी हो.
शी कसलं काढलं बघ मी कसा काढते तुझा फोटो.
शी काय आलाय का? हा माझा काढ.
तू तर ना नुसतंच काढायचं म्हणून काढतो. शी एवढा झूम होता का? हस की जरा, हे घाल की जरा, हा असं काहीतरी.
जा बाबा मग तुझा.
आता
ते सोड ना, तू बोल ना, 2च मिनिटं बोलायची, एक तर भेटायचं थोडं आणि त्यातून पण तू फोटो काढ.
मी फोटो बघ, मी तुझं किती भारी काढले आणि तू माझा कसं काढलाय हे बघ.
कुठे? हा, किती भारी काढलं.
तुझं बघ किती भारी काढलंय. कसं झूम मध्ये काढतोस बरं? आता घरी दाखवायला फोटो काढते मग काढ म्हणते तर घरी दाखवायला नको का?
घरी दाखवा, एकटी एकटीच असतात का?
एकटं एकटं मग जोडीचा काढायचं का?
हा धर, सेल्फी घेऊ चल.
गप. ह्याच्यात नको घेऊ मग, थांब ह्याच्यात घे जरा.
मग
अरे कसं जरा घरच्यांना पटवता पण आलं पाहिजे ना आपल्याला.
मग असं फिल्टर लावून पटवते का?
हा मग हे बघ कसलं भारी दिसते असं बघ.
तूच काढ,
हा जरा चांगलं पण बघू देत जा रे. शी बाबा किती घाण दिसते ह्याच्यात. ए शी तुझा मोबाईल डबडा आहे माहिती का?
तुझ्यात काढ मग.
नाही माझं चांगलं आहे, आयफोन आहे माझा.
हम्म.
<laughs> आई मी किती भारी गेली ती पोज, नीट काढ की. आई व्हिडिओ काढला तू?
हम्म.
वा लय भारी आले. परत एकदा परत मी हा फेस.
अरे काय चाललंय तुमचं हे?
म्हणजे
अय, कोण येऊ
ही कोण आहे?
मामाचा मुलगा.
आणि काय फिरायला लावली ती?
काय म्हणजे फोटो काढत होतो,
हा, मी असं परगाळ्यात ही.
गळ्यात हात नाही असं ठेवला तर फक्त एक ती पोज घ्यायची होती मला म्हणून.
हा का?
बरं तुझा काय संबंध? तू का विचारतोस मला?
माझा काय संबंध? तुझ्या पप्पाला विचारतो ना काय संबंध आहे?
हा पप्पांनी ठरवलं ना लग्न. मी म्हंटल का तुला कधी माझं नाही करायचं तुझ्यासोबत लग्न?
नाही करायचं हे घरी सांगायचं होतं ना, मग काय पैसे दिले असते शिक्षणाला तुझ्या? आणि तू शिक्षण हे तू हे शिक्षण चाललंय का असलं? अरे काय तळ्याच्या ठिकाणी आणि काय चाललंय राव फिरायला?
हो
हा, मायावर चल म्हणलं कधी नाही येत.
हे बघ, पण माझं तुझ्यावर प्रेम असतं तर काय हो मी तुझ्यासोबत फिरायला?
नाही ना, तुला हेच पसंत पडणार.
हा मग हाय आमचं प्रेम.
मग काय कमी आहे माझ्यात?
मला हाच आवडतो, माझा जीव आहे ह्याच्यात.
नाही, हे लयच अवघड राव खरंच. हा, एवढं सगळं तुमच्यासाठी करायचं पण तुम्ही काय नाही.
ए बोलून नको दाखवू, नको करू. तुला कोणी सांगितलं नाही कर म्हणून. माझ्या बापाला बोलायचं ना मग ते.
नाही आता तिकडे जाऊन बोलावं लागणार आहे. झाले तुझे नाटकं सगळे बघितले मी आता लांबूनच, काय चाललंय आणि कसं नाही. हा, तुला असंच गोड लागणार आहे बाहेर हिंडायला.
ए बघा नीट बोल, नीट. बाहेर फिरायला म्हणजे काय? आम्ही 2-3 वर्षापासून एकमेकासोबत रिलेशन मध्ये. तू कोण आता आलाय तू?
अरे मग तुम्हाला आज मी अजून सांगितलं नव्हतं, मी आज बघितलं म्हणून तो कळालंय मला हे सगळं. हा,
तसं पण लग्न जमायच्या आधी पळूनच जाणार होतो आम्ही.
हा
अरे मला लावतो ना तुम्ही.
हा तुला कळत नाही का मग? माझं नाहीये प्रेम. मी किती बोलले का तुझ्यासोबत, त्याच्यावरून तू ओळखून घ्यायला पाहिजे ना.
नाही, आता सगळं कळालंय मला. नाही, आता तुमचे सगळे नाटकं बघितले मी, काय आहे आणि काय नाही. थांब, मामालाच सांगतो काय असेल ते. तू काय असेल समोरच होऊ दे आता.
हे बघ.
सांगू दे. हा. काय नाही, सांगा तुम्ही बघू.
नाहीतर ह्याला आहे ना बघवतच नाही माझं कोणासोबत चांगलं झालेलं.
नाही, कसं आता बाबा
हा.
खपणार,
माझं वाटोळं करायचं तुला, त्याच्यावर जायचं त्याच्यावर जा बाबा.
तुझं मी म्हटलं का तुझं वाटोळं कर म्हणून?
खपणारच नाही.
जेवायचं ते होऊ दे एकदाच.
हा, तुझ्या मनातच ते.
हे मामाचा बी कुठं जातं काय नाही, लावून लावून बसतो, फोन सुद्धा लागत नाही. तुमच्या घरचे सगळे असलेच का रे?
हा बघा, मी असं बोल ना मामा समोर बोल, तेव्हा नाही बोलत.
सगळे सगळे चुना लावायला बसलेले इथं.
कसलं नाव ठेवतोय?
हा, तेव्हा सगळेच.
हे मामाचा फोन लागत नाही. एक काम करतो, जाऊ द्या, असं बी काही नाही, तुमच्या दोघाचा फोटोच काढतो.
हे बघा, फोटो बिटो काढ नको, मी तुला सांगते.
फोटो कशाला काढताय?
हा हा.
अरे फोटो बिटो काढ नको.
काय
अरे असं बी लग्न नाही करायचं मग बोल ना बापावर तुया.
हा मी बोलले ना, पण तू नको ना सांगू, मी माझं माझं बघन.
हा मग तू तुझंच बघ, फक्त मला माझा क्लिअर करू दे, एवढा खर्च केला घेऊन दे ना मामा कोण.
हा जा तू. हा खर्च जसं काय लय लाखांनी केलाय, जा.
हा कळेल ना, सगळं काढतो मी.
हा जा जा.
हा राहा, तुम्हाला कसं राहायचं तसं कर, काय करायचं ते, जा.
हा जा तू जा. हे नाही असंच आहे दरवेळेस, लहानपणापासून प्रत्येक गोष्टीत आडकाठी घालत राहतो, जसं काय लय मोठा खर्च केलाय लाखा दीड लाखांनी.
बघ ना कोण कुठं आहे तवा.
हा बघ, तू पण बघ, जेव्हा आमचं चांगलं होईल ना तेव्हा तुला कळल.
हा बाई, लय चांगलं होते तू.
हा होणारच आहे, जा तू.
लग्नाला ये मग.
हा हा चला करा काय
हा जा.
कंदी वाढाय
करायचं ते.
अरे ह्याने जर खरंच घरी सांगितलं तर रे.
काय करायचं? नाही सांगत मग आता तसं पण तुला सांगावंच लागणार आहे आज ना उद्या.
अरे पण तुला नाही माहिती पप्पा कसे आहेत, मग आपल्याला पळून जावं लागेल त्याला, त्यांनी घरी सांगायच्या आधी.
बरं बघू मग, चल.
लय अवघड आहे बाबा या पोराचं. माझं स्टोल दे बरं.